त्यांची फ्लाईट जबरदस्तीने ते सिव्हिलियन लोकांना तो भरतोय आपली छबी. तो स्वतःच्या माणसांना मारून घेणार, स्वतःचं सगळं नुकसान करून घेणार स्वतः. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत तर सर्व ठीक. तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर सुरुवात करते. चला, छानसं व्हिडिओ काय म्हणायचं नाहीतर काय. आता आपण न्यूजमध्ये बस, म्हणजे न्यूज कशी बसलेली आहे. दूध ठेवलेलं आहे, बघू दूध एक बार. तो का दूध वगैरे ठेवलंय. हां, फेक दे उसमें. तर काय हालतच खराब आहे. ती घेतलंय गाईसाठी. गाईचं बास्केटमध्ये आपण काय ठेव. आवाज कमी करते पहिलं. गायू रडते पप्पासाठी, पप्पावर रागवले. गायू म्हणते की पप्पा से मैं प्यार नहीं करते. तर चला, हे बघा, हे काय चालू आहे आपलं जे बोर्ड आहे 3 दिवसापासून.
अभी सुबह सुबह का है, अभी कुछ भी साफ नहीं हुआ है, तो हम साफ करेंगे.
ऐसे नाही, खोटं कशाला. 3 दिवसापासून तुम्ही बघत आहे. हा बघा बोर्ड, 3 दिवसापासून मला उचला येत नाही. आज 3 दिवसापासून ह्यो गायीनं तोडलाय आणि 3 दिवसापासून असाच आपला हे आहे.
गाय ना झूल रही थी उस बोर्ड पे.
हा, तो बोर्ड तोडून टाकलाय गायीनं, असा केलेला आहे. तर आपला कॅमेरा तेढा नाही, गाईचा बोर्ड तेढा आहे. तर चला, बघितलं का पाकिस्तान किती पलटतं? तर पहिलं त्याच्या आधी ना तुम्हाला मनापासून आभार मानते तुमचा, कारण फिर उसको खिला देते. चहा घेतलाय थोडासा, डोकं भयानक दुखायला लागलंय. हा? बचपन से वो स्केच पेन से ड्राइंग कर रही थी, अभी इधर नाश्ता कर रही है. फिर उसको खिला, बहुत ठंडा हो गया, फिर अच्छा नहीं लगता. इधर लाओ, मैं खिलाती हूँ. हाँ, तो दीदी खिलाएगी पटपट. तर चला, तुम्हाला सांगते, गाई बसलेली आहे खाण्यासाठी. हे सोनू गेलेले. सोनू जान आले, सोनू जा.
ना बाबा, मैं बाद में आऊंगा.
बेडशीट फोल्ड कर. आणि चला, आता कामाला लागते. खूप कामच करणं झालंय मी, काय नाही. तर काल वाढदिवस होता, सगळ्या माझ्या मावशी बहिणीने खूप सारा आशीर्वाद, प्रेम दिलं, तर मनापासून आभार आहे. आणि पाकिस्तानचं बघितलं का? भिकारी पाकिस्तान 2-1 मिनिटात पलटतोय, 1-2 मिनिटात पलटतोय. तर तुम्हाला हे सांगेन मी.
मेरे को नहीं नहलाना.
कोण नहलाएगा? बघितलं का कसं करतोय?
कौन नहलाएगा आपको?
वो खिलाएंगी दीदी, नहलाएगी दीदी.
सब मुझे बोलना.
हाँ, दीदी खिलाएगी दीदी. पिलू दे, खा खा के बीच में मत फेका करो. हा, बिस्किट आणलं की असं असतं. एक तर घरात पीठ नाही, आता एक भाजी घरात नाही, एक फ्रीज मध्ये एक भाजी राहिली नाही. 2 आठवडे झाले, ह्यांना टाइम नाही, आलेच नाही घरी. तर एक भाजी नाही. सोनूला आण म्हटलं की सोनू म्हणतोय, थांब थांब थांब. हा, सोनू म्हणतोय, मम्मी, लाईन में लाईन खूप असते. क्या करके रखी हो दोनों? एक एक चीज सारा पांच छह बिस्किट गीले करके फेंक दिया है.
मैंने इसमें डाल दी सारे टूटे फूटे, देखो मेरा यहाँ है.
दोबारा नहीं खाना तुम, ठीक है? दोबारा नहीं खाना. देख, बिस्किट इसको मत देना.
आजा बेटा, मेरे पास बहुत ज्यादा है.
तर एक पण नाही. हे बघा, त्या डब्यात घातलं तर डब्यातलं फोडलं, तीन चार ह्याच्यात प्लास्टिक मध्ये टाकते. तर बघितलं का? आता रात्री आम्ही जेवायला बसलेलो, जेवायला बसलेलो तर 8:30ला म्हटलं आता सीज फायर झालेला आहे, उन्हाळून करणार नाही. पाकिस्तान तर भिकारी आहे, पहिलेच माहित होतं. ते चोरट आहे, चोरी, तो इतका भयानक चोर आहे ना पाकिस्तान, ते माहित होतं मला. आणि आपल्याला सर्वांना माहित आहे की पाकिस्तान किती भिकारचोट आहे आणि किती म्हणजे कुठली तरी शिवी दिली त्याला ना, बायका बायकांनी असं वाटतंय की आपण पण जाऊन मारावं, ते तोंड तोंड सडकावं. शबाज शबाज खानचं कोण ऐकतच नाही, कारण त्यांची जी सेना आहे ती सेना त्यालाच अरेस्ट करेल आणि त्यालाच मारून टाकल, अशी त्याला फाशी लावल, असं आहे त्यांचं पाकिस्तान. स्वतःचं देश स्वतःच्या हाताच्या म्हणजे कंट्रोलमध्ये नाही, कारण त्यांचं सेना चालवती देश. आणि बघितलं का आता सीज फायर म्हणून सांगितलं 5 वाजून किती मिनिटाला आणि सकाळी 11 वाजता पण काल फोन केला होता त्यांनी, म्हणजे कॉन्फरन्स अमेरिकाला पुढं करताय. अमेरिका आल्यानंतर तुम्ही बघितलं व्हिडिओ ह्याच्यामध्ये आपलं न्यूजमध्ये बघत असशील आणि आपण सर्वांनी बघितलं. मी 5 वाजता टीव्ही लावले, दुपारी 4 वाजता बंद केलेलं आणि म्हटलं आता थोडं डोकं लई दुखायला लागले, बसावं. आणि परत म्हटलं बाबा जीव थांबना म्हणून 5 वाजता येऊन अजून चालू करून बसले. तर त्यात आली खबर की 5, 5:30, 6ला बघू कॉन्फरन्स आहे, पण नाहीतर सीज फायर बद्दल बोलणार आहे, मीटिंग आहे. पिलू, खिला चुपचाप, एक दूंगी तो टक्कला फोड़ दूंगी, जल्दी खिला उसको. तर म्हणल्यावर आलीच तोपर्यंत. तर त्याच्यात मला सांगितलं की आपले सोफिया मॅडमने तुम्ही बघितलेलंच आहे, तीन अफसर होते आणि आपल्या इंडियन आर्मीचे आणि सर्व म्हणजे कॉन्फरन्समध्ये आपण बघितलं की काय सांगत होते की पाकिस्तान असा झालाय की भीक मागतो, रडतो. आता भीक मागून त्यानं इतकं सारं म्हणजे लोन घेतलेलं आहे आणि स्वतःच्या लोक कशी मारायला हा मिसाइल वगैरह खरीद करके क्या करता है?
वगैरह खरीदने।
वो हमारे पे डाल रहा है, इधर से फट उसको तहस नहस कर दे रहे हैं, उसके पैसे ऐसे ही उड़ रहे हैं, कुछ कर नहीं पा रहा है. तर त्यात काय झालंय, त्यानं भीक तर मागून घेतलं, भीक घेतलं, घेतलं ते घेतलं भीक आणि त्या भिकाचं पण त्यानं वाट लावून घेतलं आणि भीक मागतो, परत जाऊन रडून म्हणतो की हिंदुस्थानला थांबवा, हिंदुस्थानला थांबवा. हिंदुस्थान इतका दयाळू आहे ना की हिंदुस्थान आपल्या नॉर्मल नागरिक व्यक्तींच्या वर हमला करत नाही. तो भिकारी पाकिस्तान असा आहे ना, तो इतका खतरनाक आहे ना, नालायक खतरनाक कुठला तो नुसतं आपल्या बायका बायकाच मारते आपल्या भारताच्या त्यांना. तर तो भिकारी पाकिस्तान असा करतोय, बोलतोय एक आणि करतोय एक.
तिकडं रडतो आणि इकडचं दाखवत नाही. मग कॉन्फरन्स तर ठीक आहे, बोलून झालं, केलं आणि लगेच उल्लंघन करते. त्यांना काय रूल रेग्युलेशन माहीतच नाही, बिलकुल माहीत नाही. तर आता लगेच त्यांची फ्लाईट जबरदस्तीने ते सिव्हिलियन लोकांना तो भरतोय. आपली छबी दुसरी दुसरी देश बरोबर आपले सर्व म्हणजे आपलं भारत चांगलं आहे रिलेशन सर्वांसोबत, तर आपलं रिलेशन खराब करण्यासाठी आपण कोणालाही सिव्हिलियन लोकांना अटॅक करत नाही, नाहीतर त्यांना आपण कधीही नुकसान पोचवत नाही. पाकिस्तानचे दुश्मन आहे आपलं तो, ते त्यांना आपण कधी करत नाही भारतचे. तर तो आपल्याला खराब दाखवण्यासाठी आणि निर्दय आपल्याला त्याच्यासोबत पापीचा भागीदार बनवण्यासाठी स्वतःचे फ्लाईटमध्ये लोक भरून त्याच्या खालून ड्रोन उडवायचा प्रयत्न, ड्रोन त्याचे तेच माणसांना. तर बघा तुम्ही, मी सगळे न्यूज बघितलेत का स्वतःचे, कारण का तो स्वतःच्या माणसांना मारून घेणार, स्वतःचं सगळं नुकसान करून घेणार स्वतः आणि आपल्यावर नाव, आपल्या ह्याच्यावर म्हणणार भारतानंच केलं, माझ्या फ्लाईटमध्ये कितके लोक होते, माझ्या फ्लाईटला त्यांनी ड्रोननं असं उडवलं, त्याच्या ड्रोननं तोच उडवतोय स्वतःच्या फ्लाईटमध्ये माणसं बसवून आणि आपल्या नाव म्हणजे आपण दुसरीकडंही आपलं जिथे जिथे रिलेशन चांगलं आहे दुसऱ्या देशात त्यांच्यासोबत म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये आपल्याला खराब दाखवण्यासाठी तो तो पण प्लॅनिंग करत होता. तसा दाखवलं, सगळं पकडलं चोरी भारताने. मग सगळं ती व्हिडिओ वगैरे सगळं हे केलं आणि आपले फेक व्हिडिओ, जुने व्हिडिओ, पिक्चर मधले व्हिडिओ ते व्हायरल करत आहे की भारताला आम्ही असं केलं, हिंदुस्थानचं पूर्ण एवढं नुकसान केलं, एवढे मारले, एवढे त्यांचे हत्यार म्हणजे उद्ध्वस्त केले, एवढे एवढं असं केलं, तसं केलं. ते जुने त्यांचे पायलट, लेडीज पायलट आपली जे आहे ते पकडले. तसं काही नाही. तुम्हाला पण सांगते, तुम्ही पण व्हायरल व्हिडिओ आपले बघत जाऊन बघितलं तरी विश्वास करू नका, कारण सोफिया मॅडम वगैरे इथं सेनामध्ये आम्ही आहे तिथंच आहे. त्यांनी दिल्लीतून सेनामधून कॉन्फरन्स घेतले. कॉन्फरन्समध्ये तुम्ही व्हिडिओ बघत असाल न्यूजमध्ये त्यांचा, तर तो स्वतःहून म्हणलेला आहे की त्यांनी असं काही आपलं पाकिस्तानने आपलं उद्ध्वस्त असं काही केलं नाही, उलट आपणच त्यांनी जेवढे अटॅक केले त्यांना एक पण आपल्यावर हमला हे करून घेतलेलं नाही आणि त्यांचं जिथून ड्रोन वगैरे येत होतं त्याला आपण उद्ध्वस्त करत होतो आणि त्यांचे जे हे जे आहेत आतंकवादीचे अड्डे त्यांना पण उद्ध्वस्त केलेले आहे. जे गुरुद्वारा वगैरे त्यातून ते ट्रेनिंग घेत होते मंदिरात. बघा किती नालायक नीच माणसं आहेत ती. असं आम्ही मंदिरात आहे म्हणायचं आणि ती तसल्या जागेतून ट्रेनिंग करत होते आणि ते काय म्हणतात की आमचे मस्जिद, आमचे गुरुद्वारा असे मंदिर असे त्यांनी नुकसान केलं. आपण नुकसान केलेलं नाही. हे व्हायरल व्हिडिओ पिक्चरमधले जुने व्हिडिओ, दुसऱ्या देशाची लढाईचे असे व्हिडिओ आपले आहेत. आम्ही असं करून आलो म्हणून पाकिस्तानचे न्यूजवाले चालवायला लागले त्यांच्या ह्याच्यामध्ये आपले बदनामी करण्यासाठी. त्यासाठी ना हिंदुस्थान काय, आपले भारत काय करतोय, पूर्ण त्यांचे किती पकडले, काय पकडले, किती येऊन आपण उद्ध्वस्त त्यांचे केले, ते सगळं आपण न्यूजवर दाखवत आहे. त्यासाठी ना फेक व्हिडिओ पाकिस्तानचे असेल तर तुम्ही पण बनवू नका, तुमच्या आपल्या युट्यूब चॅनलवर टाकू नका या त्याच्याबद्दल काही व्हिडिओ बनवून पोस्ट करू नका. आणि मोबाईलचा माझा स्टोरेज पूर्ण खतम झाला होता म्हणून स्टॉप झाला व्हिडिओ, आता पण स्टॉपच होईल. तर चला, तसे फेक व्हिडिओवर तुम्ही लक्ष देऊ नका आणि फेक व्हिडिओला व्हायरल सुद्धा करू नका. आणि फेक व्हिडिओमध्ये असतील तर आपल्या भारताची शान आपणच आहे. तर त्यासाठी आपल्या हातात आहे की कुणावर सत्य आपण म्हणजे विश्वास करायचा आणि कुणावर नाही. तर त्यामुळं ना ते फेक व्हिडिओ चालवून त्यांच्या लोकांनी तो सरकार त्यांचं तीच की महान बनण्याचा प्रयत्न करतोय, पण त्यांचेच लोक पाकिस्तानचे आहेत ना, तेच वळखून तेच त्याचे भांडखोर करायला लागलेत. तर का नाही, पाकिस्तान काही करू शकत नाही. तोंडी बोली आहे नुसतं, फायरिंग इथून तिथून करून का नाही भीक मागून, भीक मागतो कशाला मग, हं? त्यांचे ते मारून घेते ना आपल्या नावावर फेक व्हिडिओ. मग एवढी ताकद होती तर स्वतःचे जे खरं आहे ते दाखवायला पाहिजे होते न्यूज. फेक व्हिडिओमध्ये व्हायरल आपली लेडीज आता जी हे आहे ना, काय रे?
जवान आपने
फायटर कोणती लेडीज?
वो थी पायलट.
तर आपली लेडीज पायलट आता पकडले म्हणून त्यांनी व्हायरल व्हिडिओ केलाय. तसं काही नाही.
असत्य.
ते सगळं असत्य ठरलेलं आहे. न्यूज बघा, आजकाल आपल्यापाशी मोबाईल आहे, टीव्ही आहे सर्वांच्या पाशी, तर त्यातून आपले न्यूज बघा पहिले. आणि असत्य ठरलेलं आहे. जेवढे आहे ते जुने व्हिडिओ आहे त्यांच्या न्यूजवर आपल्याबद्दल आणि त्यांचेच युट्यूबवर त्यांचे न्यूजवाले काही असे फेक व्हिडिओ त्यांची त्यांची इज्जत ती काढून घ्यायला लागले. तर आता का नाही चालू आहे त्यांच्यासोबत बलुचिस्तान, ते पण मला व्यवस्थित त्यांचं कुठलं कुठलं एवढं घाणेरडं गावांची नाव आहेत ना, ती आपलंच गाव आहे, आपल्याला साथ आहे, सगळं आपले आहेत म्हणून आपण बलुचिस्तान हा सही आहे ना रे? तर चला.
कजाकिस्तान.
वो छोड़ दे. तर हे त्यांच्यासोबत आता हे लढाई चालू आहे, ते दाखवायला लागले ना.
लेना.
क्या है, नहीं नया ये तो नहीं चल रहा है.
ब्रह्मोस मिसाइल दाग दी करके बोल रहे हैं.
हाँ?
ब्रह्मोस.
ब्रह्मोस मिसाइल.
किसने?
अपन ने बोल रहे हैं पाकिस्तान वाले.
कब?
रक्षामंत्री आज.
अरे, उन्होंने बोला पाकिस्तान वालों ने कि है ना, ब्रह्मोस मिसाइल दाग दी इंडिया वालों ने हम पे.
बघा, बघितलं का किती खोटं हदपार करायला लागलेत लोक, हदपार. त्यासाठी ना सगळे खोटे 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 खोटे. तर खोटे व्हिडिओ व्हायरल करू नका. माझं एवढं म्हणण्याचं तात्पर्य आहे. फक्त आशीर्वाद, प्रेम राहू द्या. आता तर आता नवीन जोडपं लग्न झालेलं आहे, मेहंदी लागून तिसरा दिवस. तर वीर जवान भाऊ आपला आपल्या पत्नीला सोडून आपल्या सुरक्षित आपल्याला ठेवण्यासाठी ह्या बॉर्डरवर लढण्यासाठी पाकिस्तान सोबत गेलेला आहे. ठीक आहे, पाकिस्तान सोबत लढण्यासाठी. तर त्यासाठी ना एक भाऊ असाच अग्निवीर, आता एकुलते एक मुलगा आहे, मुंबईचा आहे भाऊ, तो आता शहीद झाला. एकुलता एक, कशासाठी? आपल्यासाठी. तर ह्यांच्यासाठी खोटे बोलून आपण हे करत नाही. तर चला, त्यांच्यासाठी, त्यांच्या आत्म्याला, सगळ्यांचे झाले, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. आणि जेवढे आपले वीर जवान भाऊ इंडियन आर्मीचे आहे, त्यांच्यासाठी आशीर्वाद, प्रेम भरपूर राहो आणि प्रार्थना सर्वांनी करा. आणि तो सुधारणार नाही पाकिस्तान आणि विश्वासी ठेवून चालणार नाही. फक्त व्हिडिओ आणि न्यूजवर लक्ष व्यवस्थित द्या, कारण फेक न्यूज बघू नका. आपल्या भारतात काही झालेलं नाही. ठीक आहे, तर चला, काळजी घ्या. आणि रात्री 8:30ला जेवाय बसलो होतो, जसं सीज फायर केलं आणि तुरंत 8:30ला त्यांनी परत 8:30ला त्यांनी फायरिंग स्टार्ट. परत रात्री म्हटलं की 11:30ला सीज फायर करणार, करेल आणि नाहीतर फोनवर बोलेल असं काय, परत त्यांचं चालूच. त्यामुळे ना आम्ही 12:30ला TV बंद केली. काय नाही, इकडून तिकडून चालूच होतं, बघतच होतो. त्यामुळे ना पाकिस्तान कधी सुधारणार नाही. तर चला, काळजी घ्या. आणि मला न्यूजवर न्यूजच बघायला लागले आणि खूप सारा प्रेम, आशीर्वाद राहू द्या आणि प्रार्थना करा देवाला.